नमस्ते मित्रांनो, शुभ सकाळ. मनीषा कॉर्नरमध्ये तुमचं स्वागत. आज मुलांचा पहिला स्कूलचा दिवस आहे आणि या दिवशी बघा प्रत्येकाची एक लगबग असते, आमच्या घरातसुद्धा तीच लगबग चालते. तर इकडे श्रद्धा रेडी झाली आहे बघा.
हाय.
स्कूलचा अजून ड्रेस श्रद्धाला मिळाला नाही आहे, नवीन स्कूल सुरू झाली आहे.
तर आता मी सिव्हिल घालणार आहे.
तर इकडे बघा माऊली शेठ दाखवत तुम्हाला कसे झोपले. Mauli good morning. Mauli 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 good morning. अरे कुठे जायचं आज? हे बघा आज काय उठणार नाही, सवय लागली लई वेळ झोपण्याची. उठ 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 उठ, हे माझं बच्चूला उठला. उठ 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 उठ. Good morning. अरे स्कूलला जायचंय ना? हा हे बघा माऊली कशी झोपलाय, किती आनंदाने उठलाय बघा माऊली. नाही तर मुलं कशी रडत उठतात. वाव, कुठे जायचंय आज? गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना.
Good morning.
हाय कर.
हाय.
चला उठा. इकडे बघा माऊच्या आणि श्रद्धाच्या स्कूलचा डब्बा रेडी झालाय. मस्तपैकी पनीर आणि चपाती द्यायची आज. हे बघा दोन कार्टून आमच्या घरातले. कसले यांना मज्जा येत असेल ना, एवढ्या दिवस मस्त छान निवांत झोपले होते. हे बघा इथे येऊन पण झोपलाय परत. उठ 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 माऊली, उशीर होतोय, उठ. जायचं ना स्कूलला, मज्जा येणार आहे का? चला आता श्रद्धा आणि माऊली रेडी झाल्यानंतर स्कूलला जातानाचा व्हिडिओ आपण घेऊया. बाय.
बघू पुढं पुढं. ह्याला एक बनाना टाकायचं ना म्हणे.
न त्याला बघते ना, थांबा ना.
Hello friend.
का म्हणे केक.
तर मित्रांनो, आता मी ये
हा हा बस.
हे बघ माऊली ड्रेस छान आहे का? आपण ते बोललेलं म्यूट येतं नंतर करता येईल.
तुम्ही हे घालतोय.
उठ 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 उठ, उशीर झाला, उशीर झाला.
आता फोन घ्यायचा आता सोबत आता फोन
काय घ्यायचं म्हणजे काय?
चमचा.
स्पून म्हणलं मी.
आता मला स्पून घ्यायचं.
स्पून द्यायचा का?
हा
द्यायचा. तर तुम्ही स्पूननी जेवणार आहे का?
हा.
झालं.
मम्मी, तू माझा अँकर, मम्मी, तू माझा अँकर दे.
गुड बॉय कोण आहे?
माऊली मला तुझ्यापेक्षा छान असणार.
गुड बॉय, गुड बॉय कोण आहे घरात?
छान आहे तुझं.
साई.
लवकर उठतो, आवरून घेतो ना.
हो, गुड बॉय म्हणून तर साईश आमचा गुड बॉय आहे, है ना?
सगळ्यांना सांग म्हणा स्कूलला जात जा लवकर उठून.
एक पेक्षा मी उठलो. मम्मी, एक कधी चालतं तू बोलवायला?
अरे 10ला चालते.
तेव्हा तू बोलला का 10ला मला स्कूल चालू.
हा, माऊलीची कंगी करा, कंगी करा.
तू काय म्हणला?
हा
माऊली स्कूल करा, कटिंग करा.
थांब एक मिनिट.
श्रद्धाची व्हॅन आता कितीला येईल खाली?
जा श्रद्धा, आता 5 मिनिटांनी येऊन थांबव.
चल, मी येऊ का?
5ला जायचं, 11:05.
सोबतच चला तुम्ही दोघं खाली.
आज माझ्या स्कूलचा नवीन दिवस आहे. मला पाहतो इतकं करतो. हे बघा, मी कसा दिसतोय. ह्याला स्कूलचा युनिफॉर्म भेटला ना, म्हणून खूप भाव खातो. मला पण भेटणार आहे. मी चाललो स्कूलला.
लिफ्ट पर्यंत घ्या. हा, स्कूलला तिची केव्हाच झाली, त्याच्या आत.
हिला घ्या हो.
येऊ दे, येऊ दे, तुझ्याबरोबर आली तर येऊ दे. हा, व्हॅन तुझी.
मी व्हॅन मध्ये नाही चाललो, गाडी.
हा, पहिल्या दिवशी
नाही, व्हिडिओ करतोय.
माऊलीचा पहिला.
माऊली, तू कुठे चालला?
माऊली
खालीच थांबायचं. आज आपला फर्स्ट दिवस आहे.
आता माऊलीला सोडून आम्ही घरी आलो होतो. तर काय माहिती माऊली आज राहतो का नाही राहतो. तर एवढ्या सुट्ट्यांनंतर आज पहिल्यांदा स्कूल सुरू आहे त्याची. सिनियर KGला गेला तो आता. आता नवीन टीचर आहेत वगैरे, माहीत नाही आता राहतोय का नाही. बघू आता 2 वाजता गेल्यावर कळेल. चला आता 2 वाजले आहे, 2:10ला माऊलीची स्कूल सुटणार आहे. आता माऊलीला आणायला आम्ही दोघं सुद्धा चाललो होतो, आज पहिला दिवस आहे म्हणून. आता बघू गेल्यानंतर माऊली काय काय गप्पा मारतोय का रडलाय, काय काय सांगतोय बघू आता. चला.
आता आपण आलो स्कूलच्या बाहेर. मम्मी, चला.
ए थांब, गाडी आली, गाडी.
हे बघा माऊली, मज्जा येते का माऊली?
मम्मी धक्का दे.
हे बघ माऊली स्कूलमधून पळत पळत आले, डायरेक्ट बाग गाठली आहे ना. कसा गेला आजचा पहिला दिवस?
मस्त.
मस्त. टिफिन खाल्ला का?
खाल्ला.
काय होतं टिफिनला सांग बरं? काय होतं टिफिनला? त्याच्याच नादात दंग आहे. <laughs>
पनीर चपाती.
पनीर चपाती. होय, घेता आला की तुला झोका?
थोडा.
ये खाली चल, जायचं घरी.
ना खेळायचं 5 मिनिटं आणि जायचं. मला फुलच्या बागेतल्या मच्छी.
काय होतंय?
फुलच्या बागेतल्या मच्छी. दुसऱ्या बागेत नाही,
मज्जा येते का? हा का?
दुसऱ्या बागेत मला बोरिंग होत, तिथे फक्त बसायला. मम्मी हे करायचं.
चढ, पकडून चढ. लागेल बघ, पाय लागेल, पाय लागेल. जमतंय का? प्रॅक्टिस कर ना मग, प्रॅक्टिस कर ना. या साईडनी ये, तुला जमेल.
मम्मी मला अशी प्रॅक्टिस लावते का?
कशी?
अशी.
अशी?
हा.
बरं ठीक आहे, चढ.
एक मिनिट.
अय शिकला की? <laughs> घाबरला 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 माऊली, पडशील.
मम्मी बाग.
माऊली भीती नाही वाटत का?
नाही.
नाही. ओय शपथ. ओय चल घरी.
नाही.
किती वेळ खेळायचे अजून?
अजून खेळायचं अजून.
चला आता माऊलीला आपण स्कूलमधून घेतलं आहे. माऊली एवढं दमलंय ना बागेमध्ये, येता येत नव्हतं, जबरदस्तीने घेऊन आलो. माऊली इकडं बघ, उद्या येणार का स्कूलला?
हा हा.
नको नको, नाही आणत तुला. चला मग, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असे छान छान रोज व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडत असतील तर आमच्या Manisha's Corner या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.